गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अळभंगगाणीफुमच्छिंद्राद्या चौरंगी रेबानक भर्तहरी संज्ञा भ्यूमांबभूर्व नवनाथ सिद्धा. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय एकतीसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी जगत्पालका, जगतपते वैकुंठ नायका, जगत्सृजका, यदुकुल टिळका, भक्तसखा होतू होसी, निखिल जीवन निर्विकारा, विवेकरत्न वैरार करा, शुद्ध सत्वगुण गंभीरा, रुक्मिणी वरदा दीनबंधो, हे कृपार्णवा पंढरीनाथा, पुढे बोलवी भक्तिसार ग्रंथा. मागील अध्यायी अनाथनाथा जन्म चौरंगीचा करविला करविला परी त्याचे कथन, राहिले ते ग्रंथी लेखन, आता करावी जगज्जीवन. पुढे वैखरी बैसुनिया तरी गताध्यायी सापत्न माता लोटली ती ते कामसरिता, परी कृष्णागर प्राज्ञिक सुता बळेची नेले पाचारुनी, करुणी जननीचा धिक्कारू, सदना गेला होता कृष्णागुरु, एरी सखी जीवा पारू पाचारिली होती की ते सांगुनी सकळ वृत्तांत, प्राणघातासी हो झाली होती उदिस. परी ती सखी प्रज्ञावंत देत मसलत येसी, म्हणे बाई ओ भुजावंती, ईश्वर करणी प्रारब्ध गती, जैसे असेल तैसे पुढती घडून येईल भिवू नको. परी तू ते सांगेल हित काही, तैसेची धरुणी जीवी, नको कष्ट मानू आपले देही, शयन शयनी करी आता. शयन शयनी केली या पूर्ण, राव येईल पारधीहुन, आल्या सेवेल तुझे सु सुदन, परी तू उठू नको की. मग तो राव पुसेल तू ते, तव तू सोंग दावी शोकाकुल ते रुदन करुणी वदे राया ते प्राणरहित होय मी. आता काय ठेवणी प्राण, झाली नाही अब्रू रक्षण, ऐसे बोलता राव वचन पुढे तुझ शी पुसेल. पुसतावदे की प्रांजळवंत कृष्णागर तुमचा सूत, कामुक होऊनी मम सदनात स्पर्शावया धावला धावला परियत्ने करून बळे दिदला मागे लोटून, ऐसे होता अनुचित प्राण कैसा ठेवू महाराजा. ऐसा परिहार दोन्ही युक्ती क्रोधी उपजली राया चित्ती, क्रोधवश झाली राय नृपती, कलह कलहे मुला सोडील की. मग तो कदाना म्हणे सूत त्वरे करील प्राणरहित, मग तू सदनी आनंदभरित सुख लाभाते सेविका. अंगी विषतरुचा कोंब चांग खुडुनी टाकिल्याने मार्ग, मंग विषाचा शरीरी लाग कोठुनी होईल जननीये. आधी ठेचिल्या उरग मुख, मग कैसे मिरविल विष दुःख, कंटकी धारिल्या वृश्चिक वेदने ते मिरवेना. किवनी असता धूम्राकार, वरी सांडावे लगबगी नीर, मग धाव सदना पार घेत नाही जननीये. तरी कृष्णाकराचा वसवसा तव हृदयी मिरवे सोबळ फासा. तरी राया सांगुनी ऐशिया लेशा दुःख सरिता लोटवी. तरी त्या उदकाचे आधी वळण दुःख सरिते बांधावे बंधन, बंधन बांधिल्या सजीवपणे सुखे पुढे मिरविका. ऐसी सांगुनी ती युवती गेली आपुल्या सदनाप्रती. एरीकडे भुजावंती कनकच मंचकी पहुडली. त्यजुनी अन्नोदक स्नान कैसे शृंगार कुंकुमलेपन सर्व उपचाराते त्यजून विन्मुखतही पहुडली. तो एरीकडे कृष्णांगर पारब्धी खेळून कानन भर चिंताब्धीची फोडून लहर सदनत सदनात दा जातसे. नाना गजरे यंत्र स्थित चमोब्धीचा लोट लोटीत क्षेत्रपाती पूर्ण भरित चमोतो येते धवा. यावरी रावतो पूर्ण ज्ञानी संचार करी आपुले सदनी दृष्टी समोर न देखता राणी परिचारिकी विचारितसे. मने कोठे आहे भुजावंती सन्मुख काना आली पारिधीप्रती आजी चुकुर होणे चित्ती निंबलोना नातळी ते. राया ते बोलती परिचारिका हे महाराजा सद्विवेका आजी राणी कवन दुःखा दुःखावली कळेना. तेने करुणी शयनपाठी निजली आहे होनी कष्टी होताची शब्द कर्णपुटी सदना माझी संचलला. तो ती मंचिकी भुजावंती रावदे कुणी बोले युक्ती म्हणे का हो कवन अर्थी शयन केले जीवलगे. परितही उत्तर न देती ती काहीच न बोले राया प्रती जीवन आणुनी नेत्रपाती अश्रुढाळी ढळढळा. ते पाहून या रावदयाळ चित्ती दाटला मोहे केवळ मंचकी बैसे उतावेळ हृदयी धरी कांते ते. अश्रुधारा नेत्रपाती रावपुसी स्वयं हस्ती चुंबन घेऊनी लालन नीती अंकावरी बैसवितसे. अंके बैसवनी स्वदार रत्न हेम जडावया करी यत्न राव कोंदनी हाटक प्रयत्न अर्थरत्ना जोडितसे. म्हणे सुखसरिते कोदुनी भेंदरे गडोळ चित्ती दुःख गणाचा वर्षाव अमित कोण केला तो सांग. मी राव महीचा भूप मी बोलणार दर्प सर्प ऐशा व्याघ्राचा करुणी लोप दिदले माप दुःखाचे. तरी ती कवन पुरुष नारी तू ते अन्य झाली भारी तरी माते बोलूनी वैखरी निमित्त मात्र दावे का. अगे सहज दिठवा होत दाविन त्याते अर्कसूत या बोलाची सहज भ्रांत मानू नको जीवलगे. अगे प्रिये तू माते अससी कोण गांजील उद्देशी हरिबाळा ते जंबुलकेशी दुःख दरी मिरवेना. अगमशकाची पाडा धडके उतरे गिरीचा कडा की राम रक्षे भूतवडा रक्षणीया बैसतसे. तेवी तू माझी पट्टराणी कोण घालू शके काचनी नाम दर्शवी प्रांजळपणी मग उर्वी न ठेई तयाते. ऐसे एकता राव वचन हृदयी लोपली तोषली अर्थार्थी सगन म्हणे महाराजा तव नंदन भ्रष्टबुद्धी व्यापिला. आपण गेले या पारधीसी एकांत पावनी मम उद्देशी येऊनी येथे स्पर्श स्मरलेसी हस्त माझा धरियला. धरिला परी निर्दयवंते कामे उडता झाला हस्त म्हणे चालावे एकांतात सुख संवाद भोगावा. मग म्या पाहुनी कामिक वृत्ती हाता संडुनी घेतला निगुती भयार्थ मानुनी आपले चित्ती सदना माझी पावले. पळता कोणे झाली अवस्था उलथनी पडले महीवरती परी म्या धरुणी तैशीच शक्ती आडकवाड पै केले. मग तो छल बलत्वहीन होनी पायी आपुले सदन तस्मात आता आपुला प्राण ठेवित नाही महाराजा. भलतैसिया गरळात घेऊनी करीन प्राणमुक्त परिधैर्य वरिले तुम्हा करता तुमचा मुखेंदू पाहावा पहावा. मग वाटले पारधीचे कानन अति तीव्र कर्कश भयान त्याहुनी तुम्ही जिवंतपणे कैसे याल वाटले. ऐसे परी धुसधुशीत संचार होता हृदयात, म्हणून महाराजा येतपर्यंत प्राण देही रक्षियेले. आता याची बोला पोटी मी चकोरदेही चंचुपोटी, तव आनंदेंदूचे जीवन शेवटी लक्ष्मी तुष्ट झाले असे. ऐसे बोलता भुजावंती परमक्रोधला नृपती, परी क्रोध नवे क्षिती वडवानलची पेटला. वडवानल तरी कैसा शिकामिरवी अंबरलेशा, सुररत्ना लागी कैसा ग्रासू पाहे क्षणात. मग तैसाची येऊनी सदना बाह्ये, आरक्त नेत्री भवता पाहे, म्हणे कोणीतरी येथे आहे पुढे यावे माझिया. तव ते भृत्य धावतून येती, भृत्य नव्हे ते कृतांत दिसती, राववरुनी क्रोध रीती स्वते स्वतः त्या ते लोटीतसे. म्हणे भृत्य हो याची पावली, जाऊनी मम सुताची करा होळी, अथवा बंधन करुनी हस्तवेली खंडोनिया टाकाव्या. ऐसे बोलना बोलता नृपनाथ दूत धावती वाताकृत, सदन वेडुनी राजसुत मृत्युमयी नेलासे. परिते सेवक ज्ञान खानी पुन्हा जाती राजांगणी, म्हणती महाराजा मृत्यू भुवनी कृष्णा परूपै नेला. राव क्रोधे तया पाहत म्हणे हस्तपादाते करा खंडित, पुन्हा येऊनी सांगत धावो धावोनी रायाते. तरी रायाचा कोपानळा कदा न होय शीतळ, पुनः पावनी दूत मेळ तीच आज्ञा आज्ञापी. परिते भृतदेह स्थिती म्हणा म्हणती हा रा स्वामी राजसूत, यासी वंदिता काय अनर्थ कैसा होईल कळेना. ऐसे संदेह भय स्थिती पुनः जाती राजांगणात, परितो रावाती संतप्त तीच आज्ञा आज्ञापी. मग ते दूत निष्ठुरपणी चौरंग आणि ती कनक कोंदणी तया लागी वैसवूनी कार्यावर्ती वैवटले. शुद्ध चराटे बांधुनी असती तदा नेत कृष्णगराते, म्हणती बंद सिद्ध केले हस्त खंड विखंड करावया. परी कृष्णागरचा वटा नेला हा वृत्तांत सकळ ग्रामांत कळला. मग शृंगार शृंगार मेळा विलोकवया धावती. एरीकडे राजांगणी मिळाले तोर प्रज्ञी, परी नृपतीचा क्रोधाग्नी पाहुनी बोलू न शकती कदाचित. तरी वृत्तीचा क्रोधानळ लोक बोलाचे सुद्र सुभद्र जळ प्राशनी बेने उतावेळ धाव मागे घेतसे. एरीकडे चवाटेशी कनक चौरंगी राजसुतासी दुती बैसवनी हस्तपादासी योजिते झाले छेदावया. शस्त्र करुनिया नग्न त्वरित एके घायाळ केले हस्त तैसेची झाले चरण व्यक्त भग्न कोणी पडियेला. एकची आकांत वर्तला तेथ कोणी कोणा न विचारी जेथ पाहुणी सकळ संग्रामाते भयभीत संपूर्ण. उपरी योजनी पद निगुती तीक्ष्ण धारा शस्त्रे हानिती तीही एका घाये क्षिती पदकमले पडियेली. मग रुधिराचा बडबडाट मही लोटला अपार लोट जेवी युवती कुंकुम मळवट तेवी धारा शोभिली. परिरावतो कृष्णागर मूर्छेने व्यापुनी तीव्र कनकासनी चौरंगावर उलथोनिया पडियेला. प्राण होऊनी कासावीस मुखावरी दाटला फेस उपरी कोरड पडली मुखास श्वेतनयन पै केले. मग ते दुःख पाहुनी लोक दुःखाने करती महाशोक आहा कृष्णागरासारखे माणिक व्यर्थ राये भंगिले. एक म्हणती म्हातारपणी राव चढला आहे प्राज्ञी ऐसा पुत्र लावण्यकानी नष्ट केला पदवीचा. तरी राजा परमभ्रष्ट झाला आहे निर्दय नष्ट आता येथे राहता उत्कृष्ट योग्य काही दिसेना. सहज प्रपंचाचे पाऊली पडतसे आड पाऊ पाऊली परिराया हृदयी क्षमा न केली घात करील कधी तो. आहा एकुलता एक बाळ त्यावरी पाकडीला क्रोधानळ मग प्रजान्याया कैसा शीतळ वृद्ध राव राहिला हा. एक म्हणे राजनीती तैशीच आहे सर्व क्षिती गृही दाविली क्रोध संपत्ती दाख पडेल प्रजेते. एक म्हणे भ्रष्ट कृष्णागर कुबुद्धी धरली मातेवर तै शिक्षा पावला साक्षात्कार राया दोष न लागेची. गौ पीडक व्याघ्र असला तरी का मारू नये त्याला तरी रायाने धर्म पाळिला लोभ धरिला नाही की. वृश्चिक होता दृष्टी व्यक्त तरी का करू नये प्राणांत. दुष्ट आहे की दुष्दूषित मारू नये की त्याला. ऐसा नाना परियुक्ती तर्क वितर्क जग बोलती अपार मेळाचा वाट्या प्रती मिळाला असे लोकांचा. त्यात सहजा सहज गमन गोरक्ष मच्छिंद्र उभय जाण करता आलेच वाटे कारण तो अपार मेळा देखिला. सोडून गर्भाधी पर्वता ते न्यावे भेटीस मच्छिंद्रा ते घेऊन जाता गोरक्षनाथ आले होते त्या ठाई. आले परी सहज चाली नगर दीक्षेची कामना फिरली म्हणून पाहता व्यवहार पावली येऊन तेथे धडकले. धडकले परी अपार मेळ पाहुनी त्यात संचरले गौरबाळ तो कृष्णागर होऊन विकळ कनक चौरंगी पडियेला. मग मच्छिंद्रा ते पाचारून दाविता झाला गौरनंदन. जलचरसुते पाहून परमचित्ती द्रवलासे परी त्याचा अन्याय काय लोकांपाशी पुसो जाय क्षण स्थिर करून हृदय करणी विलोकी बाळाची. तो सहज अंतरी दृष्टी करता त्या समजली तयाची माता आणि कृष्णाग्रासी वर्ता उदार दक्ष आढळला. ऐसा शोध शोधिल्या चित्ती मग क्रोधे दाटले तपो तपोग भस्ती. म्हणे अहो हे रांडशक्ती प्रविष्ट झाली लोकांत. परी तो आहे मूर्खराय चित्ती योजिता न ये बा न्याय बाळावरी तिने गाय कोपशश्री योजिला. तरी ऐसा बुद्धिभ्रष्ट विषय लोभी अतिवरिष्ठ मही नसावा महाभ्रष्ट महिभार आगळा. लागुनी कांतेच्या बुद्धिसंगती बाळा लागी केली आरती तस्मात राव विषय भक्ती ठेवू नये महेसी. ऐचे चित्ती धरून तेथून उभय निघाले मंडळातून मग गोरक्षा सकळ खून निवेदिली रायाची. सकळ गोरक्षा निवेदन होता तोही आपले हृदय पाहता पाहुनी म्हणे गुरुनाथा यांचे नाव रंगाते आणावे. कृष्णागर तो चौरंगी व्यक्त म्हणून चौरंगी बोलला निवांत. कृष्णागर हे नाम माहित नाही म्हणून बदलासे. आणि हस्तपदादी सकळ एका चौरंगी झाले सकळ म्हणून चौरंगी गौरबाळ सहज स्थिती बदलासे. असं गोरक्ष मच्छिंद्रा ते म्हणे राजसदना जाऊ त्वरित मागुनी घ्यावे चौरंगा ते नाथपंथी मिरवावया. मच्छिंद्र म्हणे कर्मशासन राव राविनी ते दुःख दावून मग न्यावा शिवनंदन नाथपंथी मिरवावया. गोरक्ष म्हणे हो नो हे ऐसे नेऊ आधी चौरंगास पूर्णपणे नाथपंथास विद्यार्णव करावा. मग तयाची हाती रायासी दावावी प्रतापशक्ती आणि त्या रांडेच्या मुंडे प्रती ओपने ते ओपावे. तरी आता सौम्य उपचार राया करू अगोदर मागून घ्या स्नेह परिवार चौरंगी ते महाराजा. ऐसी गोरक्ष बोलता वाणी अवश्य म्हणे मच्छिंद्र म्हणे. मग उभयंता राजसदनी प्रविष्ट झाले महाराजा. पुढे धाडुनी द्वार रक्षक श्रुत करविले नाव दोंदिक की मच्छिंद्र गोरक्षक तपोनायक भेटीसी इति महाराजा. राये ऐकुनी ऐसे नाम मनी उचंबळे भावार्थ प्रेम मनात मने योगद्रुम वंद्य सती हरिहरा. मग परी मम दैनार दैवार्णवा सुबळबोध मच्छिंद्र कृपेचा बोलला मेध ऐसे म्हणून लगवेग कनकासन सांडिले. सम्यक समोरा होणे नृपती दृष्टी देखता मच्छिंद्र जती बाळ ठेवणी चरणांवरती आलिंगी तसे प्रेमाने. म्हणे महाराजा ज्ञान भंगा ज्ञान पतिता बोधली गंगा वळुनी धीर पावल्या संगा कुशब्द पाश नाशील. ऐसे म्हणून राव वृत्ती नमिता झाला गोरक्षाप्रती बाळ ठेवणी चरणांवरती सभेस्थानी आणिले. बैसवनी कनकासनी षोडशोपचारे पूजिले मुनी उपरी उभय जोडुनी पाणी उभा राहिला सन्मुख. म्हणे महाराजा योगद्रुमा तुमचे चरणी असे पम प्रेमा दर्शन दिले भक्ती उगमा मज भक्ता कारणे. तरी आता कामशक्ती वेद कोणता सांगा जती जेवी ऋतुकाली दुमराप्रती फळे येतील तैशीच. तरी चिच्छल ती उल्हासपणे अर्थ दावा मज कारण ते त्यावरी कामना पावन तुष्ट होईल महाराजा. ऐसे बोलता नरेंद्र पाळ मच्छिंद्र चित्त दुर्माचे फळ शब्द चातुर्य पालिका रसाळ चौरंगी भावी निघाले. म्हणे महाराजा नरेंद्रोत्तमा एक काम वेदले आम्हा आज तुमच्या कौंडण्य ग्रामा शासनी बाळ विलोकिला. राया तिष्ठता तव कोपाग्न तयाचे हस्तपाद केले भग्न तो जरी तुमचा अन्यायी उत्तम आम्हा लागी ओपावा. रावैशे कुणी मात हृदयी गगन गदगदोनी हसत. म्हणे महाराजा योगी समर्थ काय त्या कराल नेवोनी म्हणाल करील सेवा भक्ती तरी भग्न झाला पद असती परी त्या पथगमाया शक्ती काही एक दिसेना. तुम्हीच ओवा होनिया आपल्या स्कंदी वागवाल त्या कृपा नदी तो स्वामी तुम्ही सेवक बुद्धी आचराल की महाराजा. यावरी बोले मच्छिनाथ तो सत्यपणे शक्त की अशक्त इतुके वद तू वदकी आमुचे अर्थ कासया तू पाहशी. ऐसे बोलता मच्छिंद्रती अवश्य म्हणे शशांक नृपती घेऊन जावे आवडल्या चित्ती सिद्ध संकल्प महाराजा. ऐसे बोलता धरापाळ उठून आले तत्काळ परोपकारी अति कनवाळ चौरंगी पाशी पातले. कनक चौरंगी सधीरयुक्त तैसाची उचलिला मही भुवसूत नेऊनी आपले शिबिरात हस्तपाद तळविले. तेथे श्रोते कल्पना घेती निर्जीवास सजीव करतो जती तेने चौरंगी हस्तपादांप्रती स्नेह कढई का तळविले. निर्जीव पुतळा नृत्य करीत तेथे मिरविले गहिनीनाथ मग हस्तपाद निमित्त काय अशक्य झाले ते. तरी कवी म्हणे पुढील कारण होते म्हणून मच्छिंद्राने लोक कढई द्विमूर्धाने स्नेही तळले पदहस्त तू ते करुणी दुःखाचे शमन पुढे पाहता पहा म्हणती नेमा नेम समान उत्तमोत्तम फळामिरू यसा ययासी. ऐसा विचार करून चित्ती तळो लागले पदहस्ती मग तेथे रावणी एक राती पुढे गमती महाराजा. चौरंगी स्कंदी वाहून मार्ग गमितसे गौरनंदन मग ग्राम पाहुनी निघून बद्रिकाश्रमी पातले. शीघ्र जाऊनी शिवालयात भावे वंदिला उमाकांत उपरी चौरंगी ठेवून तेथ कानकात संचरले. काननी हिंडता तेथे पाही तो एक गवर देखिले मही देखता विसरती तया ठाई गुहा गृहा माझारी. तव ते पर गवर परम गोमट पाहू बोलती प्रताप सुबट म्हणती चौरंगी निश्चय तुळवट तेथे कसून पाहावा.
पाहावे तरी कैसे रीती मग काय करते झाले जती एक शिळा विस्तीर्ण शक्ती गोरक्षनाथे आणिली. आणिले परी गृहा गुहागृहांत उचलून वरल्या जमिनीत शस्त्रास्त्र चलपुणी तेथ अंधार व्यक्त केलेसे. ऐसे कृत्य करून तेथे पुन्हा परतून आले नाथ स्कंदी वाहुनी चौरंगी ते पुन्हा परतून गेले त्या ठाई. तेव्हा गृह गृहद्वारा समीप तरू एक होता विशाळ रूप तया खाली प्रतापदीप सावलीत बैसले. बैसले परी गोरक्षासी मच्छिंद्र म्हणे भाव उद्देशी बा अनुग्रह चौरंगासी याच ठाई ओपावा. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ गोरक्ष वदतसे उत्तराते मम अनुग्रह तयापाश्रित लाभ होतसे महाराजा. तरी चौरंगीचे अनुष्ठान पूर्ण स्वरूपी मी पाहीन मग प्रसन्न चित्ते देईल अनुग्रह महाराजा. ऐसे बोलता वरद उक्ती मच्छिंद्र म्हणे बरवी नीती तरी याची ठाई चौरंगी प्रती तपालागी स्थापावा. ऐसे म्हणून गोरक्षासी पुसला आला चौरंगासी हे बाळा तू पूर्ण तपासी बसतोसी की या ठाया. यावरी बोले चौरंगनाथ मी मान्य तुमचे कर्तव्यात जेथे ठेवाल राहील तेथ सांगाल करील तैसेची. परी एक मागणे आहे येत तुम्ही जावे कोण्या देशात परी प्रतिदिन माझा हेत कूर्मदृष्टी रक्षावा. इतुके माती दिदल्या सदान सकळात माझे कल्याण दिवसानुदिवस माझे स्मरण तव धवळारी पाळावे. तुम्हास होता माझे स्मरण त्या कृपे होईल माझे पोषण जैसी कुर्म दृष्टी करून बाळालागी पोषित असे. ऐसा बोलता चौरंगनाथ उभय झाले तोषवंत मग उचलोनी गृहागृहात चौरंगी ते ठेविले. ठेविले परी त्यास संगती बारे ऊर्ध्व करी का दृष्टीप्रती शिळा सुटेल दिसे क्षिती पडेल तुवरी तुझवरी पडेल वरती तुझ राया. परी आपुले प्रसादे करून तू ते देतो एक वरदान दृष्टी याजवरून काढू नको कदापि. जरी दृष्टी किंचित चुकुर होता पडेल अंगावर मग प्राण सोडून जाईल शरीर चूर्ण होशील रांगोळी. मग पुढील कार्य साधेपर्यंत सकळ राहिले नरदेहात तरी जतन करू शरीरात हित आपले जोडी का. मग एक मंत्र सांगुनी कानी म्हणे करी याची सदा घोकणी येण्याची सर्व तपा लागुनी प्राप्त होईल पाडसा. मग गोरक्ष जाऊन उत्तम फळाते तया समोर आणून ठेवित म्हणे हे फळ भक्षुनी निश्चिते पूर्ण तपा आचरिका. परी आणि राया तू ते दृष्टी रक्षावी जीवित्व निमित्ते मंत्र जपावा तपोवर्थे फळे भक्षावी सुदेसी. ऐसी त्रिविध गोष्टी तू ते सांगितली परिरक्षी जीवाते तो आम्ही लवकर करून तीर्थाते तुझपासी येऊ की. ऐसे सांगून चौरंगासी बाहेर निघे गोरक्षेसी शिळा आपुले गृहद्वारासी बंधन केले दृष्टोत्तर. या उपरांती तपाचार शक्ती चामुंडा स्मरला लावणी चित्ती तव त्या स्मरता येऊन क्षिती गोरक्षा ते भेटल्या. म्हणती महाराजा योगोत्तमा कामना उदेली कोण तुम्हा तैसाची अर्थ सांगून आम्हा स्वार्था लागी मिरविजे. एरी म्हणे ओ शुभाननी मम प्राण आहे या स्थानी तरी तया जाक्षुदे लागून नित्य फळे ओपावी. आणावी परी गुप्तार्थ फळे ठेवावी त्या नकळ नकळत शिळे उचलून जावे त्वरित नित्य फळे ओपावी. ऐसे सांगून चामुंडेसी चालते झाले तीर्थवासी सहज चाली चालता म्हैसी गिरनार पर्वती पोचले. एरीकडे चामुंडा सकळ उत्तम आणून देती फळ शिळा उचलून उतावेळ काननात सांडिती. सांडिती परी कैसे रीती गुप्त सेवा करून जाती परी चौरंगी महाजती शिळावये दाटला. मनात म्हणे गुरुवचन की शिळा घेईल तुझा प्राण म्हणून दृष्टी या कारण खंडित रक्षावे. ऐसी भावना आणून चित्ती दृष्ट ठेवी शिळे प्रती मुखी नाम मंत्रोक्ती आराधित सर्वदा. परी त्या शिळेच्या भये करून खाओ विसरला फळा कारण किंचित वायूचे होता गमन तोची आहार करीतसे. शिळेवरती सदा दृष्टी परी ऊर्ध्वभागी ओपिली दृष्टी अंग हालवेना मही पाठी अर्थ काही चालेना. जरी करावे चलन वलन नेसी दृष्टीची चुकुरपण शिळा झाली घेती घेईल प्राण म्हणून न हाले त्या ठाया ते. फळे जरी चाचपुनी घ्यावे हाती नेनो तिकडे जाय अवचिती चित्त गेल्या इंद्रिय समस्ती त्यामागी धावती. मग चित्तबुद्धी अंतकरण हे तो ऐक्य सती तिघे जण फळस्पर्शिता भावने करून भष्ट होईल सर्वस्वे. मग मंत्ररूपे स्मरण शक्ती या बौद्ध करील माझी मती म्हणून सांडिले फलप्राप्ती योगाहुनी लक्षित असे. ऐसी उभयंता कांचिनी करुणी कांचनी करुणी करुण आटत चालिले रुधिर प्राण मग ते रुधिर मांस लक्षण आटत आहे तव सत्य. रुधिर माणसाला गुणी भक्षित भक्षुनी उदकमय करीत शेवटी चित्तासी हरित भक्षण करतसे नित्यशा. चित्ताटिले सकळ रुधिर पै शरीर उरले असती पंजर वरी उगवली त्वचा त्यावर गौसेनी परी विराजे. जोवरी शरीरी असे प्राण तोवरी असती त्वचा घ्राण प्राण भंगल्या भंग जाण सर्वत्रासी माहिती. नाडी त्वचा असती चौरंगे उतरल्या देहा प्रती सूक्ष्म शरीरी आपण भूती त्रासुनिया पळाले. मग तो देह काष्ठा समान बोला रहित चलन चलनवलनहीन ऐसे पाहुणी बाळताने वारुळवरी रचियेले. मग तितुक्या दृष्टी हरल्या प्रती मुखी ध्वनी मंत्रशक्ती तितुके उरे मग निश्चिती जिकडे तिकडे झालीसी. ऐसे परी चौरंगी ते झाले आहे निज देहाते यावरी पुढील स्वार्थे पुढील अध्यायी ऐकाते. तरी हा ग्रंथ नवरत्नहार आणि वैडूर्य स्वदेचा पार तुम्हा श्रोती शृंगार धोंडी सुत अर्पितसे. नरहरिवंश मालू ते मालू नरहरीचा शरणागत तो हा भक्तिपूर्वक ग्रंथ श्रोतिया ते संकल्पिला. स्वस्तिक श्री भक्ती कथासार सम्मक्त गोरक्ष काव्या किमयागार सदा परिसदव श्रोते चतुर एकत्रिशतिमध्याय गोडा पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय.